आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेल्या दुचाकी व रिक्षा हस्तगत करण्याची मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी चार लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीची एकूण पाच दुचाकी वाहने व एक रिक्षा असा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून हस्तगत केला आहे. काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सदोतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि महादेव शिंदे हे आपल्या बातमीदाराच्या आधारे कार्यरत होते. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी इसम एका चोरीच्या दुचाकीसह सापडला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव मोहम्मद नजीम जमील सलमानी, राहणार गल्ली नंबर सतरा, सय्यद नगर, हडपसर, पुणे, मूळ राहणार कर्नाळगंज, लखनौ, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्याला पोलीस ठाण्यात आणून अधिक तपास केला असता त्याने यापूर्वीही अशा प्रकारे वाहनचोरी केल्याचे कबूल केले. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीची प्लॅटिना दुचाकी, पन्नास हजार रुपये किमतीची होंडा पॅशन प्लस, पंचाहत्तर हजार रुपये किमतीची होंडा सीबी ट्रिगर, पासष्ट हजार रुपये किमतीची होंडा ॲक्टिव्हा, सदुसष्ट हजार रुपये किमतीची ॲक्टिव्हा, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची रिक्षा अशी वाहने हस्तगत करण्यात आली. या सर्व वाहनांची एकूण किंमत अंदाजे चार लाख सत्तावन्न हजार रुपये इतकी आहे. आरोपी मोहम्मद नजीम सलमानी याच्या ताब्यातून ही सर्व वाहने जप्त करण्यात आली असून काळेपडळ पोलीस ठाण्याच्या विविध प्रलंबित गुन्ह्यांचे उलगडे यानिमित्ताने झाले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, शाहिद शेख, श्रीकृष्ण खोकले, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.